The news line, अचूक वेधक.
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती सदन येथे रोटरी क्लब ऑफ कराडचा 68वा पदग्रहण सोहळा तसेच रोट्रॅक्ट क्लब ऑफ कराड सिटीचा पदग्रहण सोहळा व डॉक्टर अस्मिता फासे निर्मित प्रतिबिंब रोटरी कला प्रदर्शनाचे उद्घाटन संपन्न झाले. या कार्यक्रमास पद्मश्री तात्याराव लहाने, असिस्टंट गव्हर्नर राजीव रावळ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रोटरी क्लब ऑफ कराडचे नूतन प्रेसिडेंट रामचंद्र लाखोले यांनी मावळते प्रेसिडेंट बद्रीनाथ धसके यांच्याकडून पदभार स्वीकारला. नूतन सेक्रेटरी आनंदा थोरात यांनी मावळते सेक्रेटरी शिवराज माने यांच्याकडून पदभार स्वीकारला. यावेळी रोटरी क्लब ऑफ कराडचे सर्व डायरेक्टर यांनीही पदभार स्वीकारला. या कार्यक्रमांमध्ये Rotaract Club of Karad City President Asim Kagdi, Secretary Prathamesh Kamble व संचालक मंडळाने आपला पदभार स्वीकारला. कार्यक्रमात असिस्टंट गव्हर्नर राजीव रावळ यांनी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर डॉक्टर सुरेश साबू यांचा संदेश सांगत रोटरी क्लब ऑफ कराडचे आणि त्यांनी निर्माण केलेल्या विविध क्लबचे काम प्रेरणादायी असल्याचे सांगतच येथे केलेले प्रकल्प हे दिशादर्शक असल्याचे सांगितले. यावेळी पॉल हॅरिस झालेल्या रोटरियन मेंबरचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर वाहगाव येथील दिव्यांग व कर्णबधीर मुलीला कानातील अत्याधुनिक मशीन देण्यात आले. मधुमेह प्रोजेक्ट करत असलेल्या कामाबद्दल डॉक्टर राहुल फासे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते रोटरी क्लब ऑफ कराडचे सन्माननीय सभासद म्हणून अरुण पाटील व डॉक्टर अनिल देसाई यांना पत्र देऊन सत्कार करण्यात आला. माजी खासदार श्रीनिवास पाटील व माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी ही पदग्रहण सोहळ्यास शुभेच्छा दिल्या. सेक्रेटरी आनंदा थोरात यांनी आभार मानले. शुभांगी पाटील व किरण जाधव यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमास सातारा कॉप्समधील सर्व रोटरी क्लबचे पदाधिकारी, विविध संस्था आणि सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी आणि नागरिकांची उपस्थिती होती.
आणि मग मी असं ठरवलं की मी 3 महिन्यापूर्वी दिलेली तारीख आहे तर मी गेलं पाहिजे. आणि मग या रोटरी क्लबच्या फंक्शनसाठी आणि अस्मिताने काढलेल्या चित्रासाठी मग मी इथे यायचं ठरवलं. मला रोटरी लायन्स यायला जायला नेहमी आवडतं. त्याचं कारण असं आहे की या अशा सामाजिक संघटना आहेत की ज्याच्यामध्ये राजकारण अजिबात नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की हे दुसऱ्यासाठी काम करतात. आपल्याकडे आपण आता पाहतो आहे ग्रॅज्युअली दुसऱ्यासाठी काम करणं हे सोडाच, पण दुसऱ्याकडे पाहणंही बंद झालं.
म्हणजे आपण आता फक्त आपला चेहरा बघतो किंवा फोन बघतो, म्हणजे आपण आता इतराकडे बघायचं बंद झालं, म्हणजे कुणालाच बघत नाही. त्याच्यामुळं प्रेम प्रकरणं पण बंद झाले आहेत. हो, जे होत आहेत ते ऑनलाईन होत आहेत, त्याच्यात पैसे जातात किंवा मग मुलींना पळून नेलं, मुलाला पळून नेलं, आत्महत्या झाल्या, असं सगळं आभासी जगामध्ये आपण जगतोय. आणि ही जी माणसं आहेत, तुम्ही पाहिलं असेल की गतवर्षी त्यांनी 151 सामाजिक वेगवेगळ्या गोष्टी केल्या. 151 सामाजिक गोष्टी करणं एवढं सोपं नाही आहे. ते काही स्वतःसाठी काहीच केलं नाही त्यांनी, दुसऱ्यासाठी केलं. लहान असेल, मोठा असेल, 40 लाखाचा असेल, दुसऱ्यासाठी केलं. आणि त्यासाठी मी त्यांचे जे आजचे असिस्टंट गव्हर्नर आहेत राजीव रावळ साहेब, ते माझ्या बाजूलाच बसले. यांचं मार्गदर्शन असतं, यांचे जे गव्हर्नर आणि डिस्ट्रिक्ट गव्हर्नर यांचं मार्गदर्शन असतं. त्याचबरोबर मागचे जे बद्रीनाथ आणि शिवराज आहेत, मागचे अध्यक्ष आणि सचिव, त्यांनी हे सगळं काम वर्षभर केलं आहे. बद्रीनाथनी जाताना सांगितलं एकच वर्ष मिळतं. बद्रीनाथ रोटरीमध्ये रोज काम करतायत, अध्यक्ष असो किंवा अध्यक्ष नसो, त्यामुळे तुम्हाला काम करायला मुभा आहे, आणखी तुम्ही काम करू शकता. नवीन प्रेसिडेंट जे झाले आहेत ते रोटेरियन रामचंद्र लाखोले, आनंद थोरात, या दोघांचे मी मनापासून अभिनंदन करतो.
The news line, अचूक वेधक.